तर बघा आमच्या दहावा बिंदूला नाव आले नुकताच. जय चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालम पिंपळोली साईड उजवी 2 बादल्या आणि 12,000 बरोबर कमी त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंदोर जय चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालन पिंपळोली साईड उजवी 2 बादल्या 12,000 बरोबर कमी. जय भवानी प्रसन्न आरवंद विरुद्ध गाडीला बिंदोरची बघा.
ही शर्यत पेंटिंग ठेवले पंचांनी.
जय भवानी प्रसन्न आरवंद विरुद्ध गावदी प्रसन्न प्रमोद फुलावरे बदलापूर. ठीक आहे बघा उजव्या साईडून नावल्याच्या चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालम पिंपळोली साईड उजवी 2 बादल्या 12,000 बरोबर कमी त्यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. होम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मसन शेलो साईड उजवी 2 बादल्या 22,000 बरोबर काम स्वतःची बला पाहिजे. आणि गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे नेरळ साईड कुठली पण चालेल 2 बादल्या 11,000 बरोबर कमी. आणि यज्ञेश शिवाजी सोनावले पिंपळोली यांना जोर झाले भवानी प्रसन्न आरवंद.
संतोष कंची गाडी झाली. पेंटिंग शर्यत बघायला या.